पुसदचे रस्ते आधीच आहेत खूप छोटे आणि त्यात आपण आज पाहतोय, जे चित्र आम्ही दाखवतोय ते की पुसदमध्ये अतिक्रमण झालेले आहे फार मोठे. आत्ता जे आपण पाहतोय ते दत्त मंदिर समोर टिळक स्मारक शाळा जुनी होती तिथे आणि चक्रवार कॉम्प्लेक्स लाईफलाईन हॉस्पिटलच्या इथला हा छोटासा चौक आहे. या चौकामध्ये लाईफलाईन हॉस्पिटलच्या समोर ते पूर्ण रस्ताभर सर्वांनी गाड्या सर्रासपणे पार्क केलेल्या आहेत. त्यामुळे अनेक लोकांच्या दुर्दशा होत आहेत. याचसोबत आता आपण आलेलो आहे शनी मंदिरच्या समोर. इथे देखील कॉम्प्लेक्सच्या समोर गाड्या सर्रास पार्क करून लोक शॉपिंग करतायत, पण वाहतूक करणाऱ्या सर्व मंडळींना मात्र याचा बराच त्रास जाणवतो. इकडून आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाताना तीच गत आहे. यानंतर आलेलो आपण सर्वांचाच लाडका चौक म्हणजे चौपाटी असणारा लाडका, संध्याकाळच्या वेळेस जाणारे लोक. पण आता आपण भर दुपारी पाहतोय ते वसंतराव नाईक चौकामध्ये पूर्ण रस्ता हा गाड्यांनीच भरलेला आहे. रस्ता मोठा वाटतो, परंतु अर्ध्याच्या वर तर गाड्यांनीच भरलेला असतो. अनेक वेळा इथं त्या संदर्भात भानगडीसुद्धा झालेल्या आहेत. तरीसुद्धा प्रशासन व नगरपालिका, RTO officer काहीच लक्ष देत नाहीत. सिग्नल, बसस्टँडच्या समोरचा सिग्नल वाचवण्यासाठी इथे आपण आलेलो आहे हल्दीराम आणि धरमशी कॉम्प्लेक्समध्ये. हल्दीरामचा समोर बरीच गर्दी जमते, कारण सिग्नल लोकांना सिग्नलवर जायचं नसतं, त्याच्यामुळे तो वेळ वाचवण्यासाठी इथं गर्दी करतात. हा जो पाहतोय आपण, हा आहे बिरसा मुंडा चौक, जिथे डॉक्टर गोपी मॅडमच्या हॉस्पिटलसमोर गाड्यांची गर्दी पाहतोय, पवार साहेबांच्या गाड्या हॉस्पिटलसमोर गर्दी पाहतोय. हा जो चौक आहे हा वसंतराव नाईक चौकापासून बसस्टँडकडे जाणारा रस्ता आहे आणि या रस्त्यावर देखील दोन्ही साईडनी पूर्ण अतिक्रमण आहे आणि त्या अतिक्रमणामुळे वाहतूक करणाऱ्या सर्वच वाहन चालकांना फार त्रास होतो. पुसदमध्ये ही दुर्दशा अनेक दिवसांपासून आपण पाहतोय. त्यामुळे पुसदकरांची ही समस्या आम्ही आपणासमोर आणलेली आहे. त्यामुळे चॅनलला कमेंट नक्की करून सांगा काय वाटते आपल्याला व चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद. मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा.